माजी नगरसेवक सुदेश मयेकर यांच्या हस्ते ukshi व्यायामशाळेचे उद्घाटन संपन्न. ratnagiri तालुक्यातील ukshi ग्रामपंचायतच्या आवारातील व्यायामशाळेचे उद्घाटन माजी नगरसेवक सुदेश मयेकर यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी सुदेश मयेकर यांनी नारळ फोडून तसेच फीत कापून उद्घाटन केले. ukshi गावामध्ये व्यायामशाळा व्हावी अशी तरुणांची अनेक वर्षे इच्छा होती. तरुणांची होणारी गैरसोय लक्षात घेता तत्कालीन सरपंच मिलिंद खानविलकर आणि उपसरपंच हरिश्चंद्र बंडबे यांनी व्यायामशाळेच्या इमारतीसाठी विशेष पाठपुरावा केला होता आणि पालकमंत्री उदय सामंत यांनी ukshi गावासाठी व्यायामशाळा मंजूर केली होती. तसेच व्यायामशाळेतील साहित्यासाठी सरपंच सौ किरण जाधव आणि माजी उपसरपंच मंगेश नागवेकर यांनीही विशेष पाठपुरावा केला होता. आता खऱ्या अर्थाने ukshi येथील तरुणांची गैरसोय दूर झाली आहे. या कार्यक्रमावेळी सुदेश मयेकर यांच्या हस्ते पाण्याच्या कूलरचेही उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक सुदेश मयेकर, सिद्धेश शिवलकर, राजेश भाटकर, ओमकार शेट्टे, सनी आंबेकर, नैनेश सुर्वे, भाया सुर्वे, ओमकार चव्हाण तसेच सरपंच सौ किरण जाधव, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मिलिंद खानविलकर, ग्रामपंचायत सदस्य जुनैद खान, तंटामुक्त अध्यक्ष संदेश जोशी, माजी उपसरपंच हरिश्चंद्र बणबे, सावंत गुरववाडी प्रमुख बाळ सावंत, ग्रामसेविका सौ प्रणिता सावंत तसेच तरुण आणि तरुणी, ukshi ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.